नमस्कार. आता हा ब्लाऊज आहे मापाचा, या मापाप्रमाणे कटिंग केलंय आपण, शिवून पण घेतलेलं आहे. या मापाचं परफेक्ट माप आपल्याला ह्या ब्लाऊजला करायचं आहे. हा ब्लाऊज आपण सगळ्या पद्धतीने व्यवस्थित शिवलेला आहे, साईड जोडून घेतले जिथले तिथे, पण आता याचं फिटिंग माप करायचं आहे त्या मापाप्रमाणे, जुन्या मापाप्रमाणे. तर ते फिटिंग माप कसं करायचं, तेही एकसारखं सेपमध्ये आलं पाहिजे परफेक्ट, तर त्याचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. तर हे जुनं मापाचं आहे. तर पहिलं आपण कमरेचं माप चेक करून घ्यायचं. जेवढं कमरेचं माप आहे बघा मी कसं धरतोय, त्या टेपच्या लगत जाऊ द्यायचं आणि इथं बटनपट्टी सोडायची आणि जेवढं माप आहे तेवढं आपण इथं 32.5 मी घेतलेलं आहे. आता छातीचं माप बघा कसं आहे माहिती आहे का, इथले हुकपट्टी लुकपट्टी काय असेल ना वाढीव पट्टी, ते सोडायची आणि व्यवस्थित इथं छातीच्या इथे धरायची, परत मधल्या भागाला गळ्याच्या इथे धरायची, व्यवस्थित हलू द्यायचं नाही टेप. आणि जसं कापड येतंय तसं आपण हे चारी भागाला धरत धरत हे व्यवस्थित इथपर्यंत यायचं. आणि जेवढं माप येतं हे मला आलं 39. हे झालं. मग आता दंडाचं माप बघायचं आहे, तर दंडाचं माप किती येतं हे बघा. तर हे ह्या हिशोबाने इथं टेप लावायचं आणि जिथं शिलाई आहे तिथं आपण हे बरोबर टेप धरायचं आहे. तर 5.25 दोरा येतंय. मग ही बाही कुठली आहे बघायचं, तर ही बाही डावी आहे. डाव्या बाहीचं माप जेवढं असेल तेवढं करायचं आणि उजव्या बाहीचं पण माप आपण चेक करायचं की किती येतंय. तर ह्या प्रत्येकाचं माप एकसारखं हाताचं नसतं. तर बघा हे उजव्या बाहीचं माप येतंय मला 5.25 आणि डाव्या बाहीचं येते 5.25 दोरा. तर त्या पद्धतीने आपल्याला ह्याचं माप फिटिंग माप करायचं आहे. आता मी दुसऱ्या शिवलेल्या मापाचं मी तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा शिवलेल्या मापाचं सुद्धा आहे ना आपण ह्याच पद्धतीने करायचं. अगोदरच्या जुन्या मापाचं ब्लाऊजचं माप घेतलं आपण, आता हे नवीन ब्लाऊज शिवलेलं आहे. तर हे बघा हे पूर्ण साईड जोडून घेतलेली आहे आपण आणि मी सलग कंबरपट्टी लावत असतो, जेवढी जशी लावता येईल आपल्याला तशी सलग पट्टी कंबरपट्टी पुढेपर्यंत लावत असतो. तर हे सगळं व्यवस्थित झालं. तर आता फिटिंग माप आपल्याला करायचं आहे. हां, तर बघा हे समोर असा व्यवस्थित टेप धरायचा, बरोबर ह्या भागावर यायचं, एक भागावरती इथे धरून राहायचं, मधल्या पोर्शनला धरायचं, परत तिसऱ्या पोर्शनला इथं धरायचं, जसा टेप जातोय तसा जाऊ द्यायचं. तर बघायचं आपल्याला किती येतंय, 32.5 करायचं. तर इथं मला 37.5 आलेलं आहे. तर 32.5 करण्यासाठी आपल्याला 37.5 मधून वजा करायचं आहे. तर 32.5 गेले आपल्याकडे तर राहिले 5 इंच. तर हे बघा 1 2 3 4 5 इंच, 5 इंच आपल्याला ह्याच्यातलं कमी करावं लागणार आहे, बरोबर. मग तसंच छातीचं माप इथं हुकलुक पट्टी म्हणजेच वाढीव पट्टी आहे ना, ही सोडायची आणि जसं छातीचं माप आहे शिवल्यामुळे आपसून धरतं, तर त्याला असं ओढून व्यवस्थित टेप लगत घ्यायचं. इथे घेतलं आपण, त्यानंतरनं मागच्या मधल्या पोर्शनला धरायचं, या बघा व्यवस्थित जसं कापड जातंय तसं. परत तिसऱ्या पोझिशनला पण तसंच धरायचं, काढून घ्यायचं ते आतलं दुमडलेलं असतं. आणि चौथं पोझिशनसुद्धा हे कटोरीचं वगैरे जे काय असेल ते व्यवस्थित धरायचं. आता मला 39 करायचं आहे, तर 39 आलं इथे आणि आता तयार मला आलेलं आहे 43. 43ला थोडंसं कमी आहे, तर 39 गेलं तर 43मधून किती इंच, तर 1 2 3 4ला थोडं कमी, म्हणजे 3.75 इंच मला वरती छातीचं कमी करायचं झालं. तर आता आपल्याला आहे ना फिटिंग माप करायचं. हे माप मोजून घेतलं आपण. आता फिटिंग माप करायचंय बघा, खालचा भाग आणि वरचा भाग हे दोन भाग झाले. तर इथे मी पूर्ण कंबरपट्टी लावल्यामुळे इथं नकळत मी एक चटका घेत असतो, तर तो हा बाजूला बाहेर भाग जातो साईड जोडलेला. आणि इथं ठेवायचं, कमरेचं आपल्याला 5 इंच कमी करायचंय. तर 5 इंच कमी करण्यासाठी ह्यातला 2 भाग झाले, म्हणजे चौथा भाग एक आणि खालचा 2. तर चौथा भाग म्हणजे बघा 1.25 इंच, सव्वा सव्वा इंच, 2.5 इंच, अडीच अडीच इंच, 5 इंच होतं. मग इथलं वरचे सव्वा आणि खालचे 1.25 इंच, म्हणजे इथं 2.5 इंच विषय इथे संपला. तर 1.25 इंचाच्या इथं आपण मार्किंग करायचं आणि जसं आहे तसंच ठेवून त्याला व्यवस्थित जरा पुढे मागे मशीन करून पक्क करायचं आणि ह्याच हिशोबाने त्याला सरळ जाऊ द्यायचं. जसं जाते जाईल त्याच पद्धतीने जाऊ द्यायचं. जर का अडचण असेल तर ह्या नजरेने आपण सरळ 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 मार्किंग करायची आणि निम्म्यापर्यंत येऊ द्यायचं. निम्म्यापर्यंत आलं की हा भाग काढायचा. बाहीचा जसा जिथं बसवलाय तसाच खालचा पण भाग जागेवर आला पाहिजे, तुम्ही बघू शकता. आणि एकत्र व्यवस्थित आलं पाहिजे, मागे पुढे अजिबात करायचं नाही. तर इथं आपल्याला छातीच्या याच्यामध्ये 39 करायचं आहे, तर तिथं आलं होतं मला 43ला थोडंसं कमी, म्हणजे 43 धरूया. 39 करण्यासाठी 43मधून 39 गेले तर 4 इंच राहिले. 4 इंच म्हणजे वरचा एक भाग खालचा एक भाग धरला तर 2 इंच झाले. मग 2 इंच इथं घालवायचे, तर आपल्याला इथं वरतून 1 इंचावरती मार्किंग करावी लागेल. मग मार्किंग केली की हा भाग सेफ सरळ सरळ इथपर्यंत येऊ द्यायचा. मग इथं आल्यानंतर थांबायचं, खालचा भाग बाहीचा आणि वरचा भाग एकावर एक आहे का नाही ते बघायचं आणि इथपर्यंत येऊ द्यायचं. मग दंडाचं माप बघायचं. आता ही डावी बाजू आहे, ही उजवी बाजू आहे, तर डाव्या बाजूचं बाहीचं माप वेगळं असू शकतं, कमी असतं कधी जास्त असतं. तर डाव्या बाहीचं माप आहे 5.25 दोरा, हे दंडघेर आहे. हां, मग इथं 5.25 दोरावर मार्किंग करायची. आणि जर लांब बाही असेल, जर का आपल्याला जर अवघड वाटत असेल तर इथे इथे असं सरळ याला मार्किंग करत याला मिळवत घ्यायचं. या बघा, की झालं, इथं हे दंडाचं माप झालं. तर पुन्हा आपल्याला डबल साईडनं एक टीप असणं गरजेचं आहे. तर बघा, मी सेप घेताना असं सरळ नाही घेतलेलं, वळणदार घेतलेलं आहे, कारण इथं कधी कधी कमी असतं, इथे जास्त असतं, इथे कमी असतं. त्यामुळे ह्याचं वळणदार आलं ना तो बाहीला आणि दंडाला सेप येतो आणि फिटिंगलाही छान दिसतं. त्याप्रमाणे आपण दुसरी टीप ह्याच्या साईडने मारलेली आहे. मी शक्यतो 3 टिपा देतो मारून, कारण काय आहे की परत त्यांना उसवून मोठा ब्लाऊज करण्यासाठी उपयुक्त होतं. त्या पद्धतीने मी हे बघा 3 टिपा ह्याला मारलेले आहेत, जेणे की त्याला व्यवस्थित अडचण यायला नको. आता बघा इथे इथला भाग आहे ना, इथपर्यंत एक टीप उसवली तर इथं येईल, एक टीप उसवली की इथं येईल, दुसरी टीप उसवली की एवढा भाग मोकळा राहील आणि शेवटच्या मार्जिनपर्यंत हे ब्लाऊज पूर्ण आपल्याला वापरता येईल. अशीच पद्धत आपण दुसऱ्या बाहीला पण, दुसऱ्या बाजूला पण आपण करणार आहोत. आता आपण दुसऱ्या बाजू घेतलेले, तिकडे सव्वा सव्वा इंच मार्जिन धरून 2.5 इंच गेले, तसेच इथं पण 1.25 इंचावरती मार्किंग करायचं, म्हणजे इथले वरचे सव्वा खालचे सव्वा 2.5 इंच, तिकडले 2.5 इंच म्हणजे 5 इंच. जेवढं 5 इंच आपल्याला यातलं वजा कमी करायचं होतं ते 5 इंच संपले इथे. मग ह्याच पद्धतीने सरळ सरळ येऊ द्यायचं, वेडं वाकडं येऊ द्यायचं नाही. जोपर्यंत छातीचा भाग जवळ येत नाही तोपर्यंत सरळ मार्गाने टीप मारत यायचं ह्याच दिशेने. आणि जिथं छातीचं माप आलं तिथं आपल्याला बघा 3.75 सारखं मार्किंग करायचं होतं, तर वरचं एक खालचं एक धरून हे 2 झाले भाग. तर आपल्याला 1 इंचाच्या आतमध्ये म्हणजे कमीत कमी 1 इंचाच्या दरम्यान आपण हे छातीचं मार्जिन दाबून टाकलेलं आहे. मग इथं आलं, जसं तिकडल्या बाहीला आपण खालचं का मार्जिन वरचं मार्जिन कसं एकावर एक ठेवलं होतं तसंच ह्या पद्धतीने इथं ठेवायचं. आणि आता ही उजवी बाही आहे, इथपर्यंत यायचं निम्म्यात आल्यानंतर ना उजव्या बाहीचा दंड बघायचा किती आहे, तर 5.25 आहे. तर 5.25 वरती मार्किंग केलं आणि ह्याच वळणाने नजरेने बरोबर ह्या बघा इथपर्यंत मिळवायचं बरोबर. मग जसं मी ह्या साईडनी इथे एक टीप मारीन, इथे एक टीप मारीन, 3 टिपा ह्या आरामशीर होतील ह्या पद्धतीने. आता तुम्ही बघू शकताय 3 टिपा मारलेले आहेत आणि ह्याचा सेप बघू शकताय तुम्ही, एक सारखं आलेलं आहे मार्जिन. आणि ह्याच्या खाली बाहीचं पण दाब एकावर आहे, तसाच दुसराही तिथेच आलेला आहे. असं एकावर एक जर आलं ना अजिबात फिटिंगला अडचण येत नाही. जर हे बाहीचं इकडे वर गेलं, खालचं खाली आलं, तसं झालं ना मग ब्लाऊजची बाही नीट बसलेली नसती आणि मग ती अडचण निर्माण होती. तुम्ही बाही काढल्यानंतर न बघा, हे फिटिंग माप केल्यानंतर न ज्यावेळेस आपण बाहेर काढतो असं नख मारून घ्यायचं पूर्ण, हे बघा पूर्ण नख मारून घ्यायचं आणि तुमच्या लक्षात येईल फिटिंग माप कसं आहे व्यवस्थित, ह्या एकाखाली एक बरोबर आहे एकसारखं. ह्याची बी फिटिंगची लाईन एकसारखी आहे आणि छातीची पण लाईन एकसारखी आहे. तर ह्याचं माप आहे ना, तुम्हाला लक्षात येईल हे पूर्ण बरोबर झालंय का नाही ते आपण पुन्हा चेक करायचं. आता बघा, छातीचं माप आपल्याला करायचं होतं 39, जसं धरलं होतं तसंच धरायचं, मधला पोर्शन पण जसा धरला होता तसंच धरायचं, परत तिसरा पोर्शन पण बघा जसा धरला होता तसंच धरायचं आणि चौथा पोर्शन बघा आता आलं का नाही 39 परफेक्ट माप. माप कधीही चुकीचं करायचं नाही, कमी जास्ती करायचं नाही. 39 आलेलं आहे तर मला कमरेचं माप 32.5 करायचं आहे. तसंच जसं आधी धरलं होतं आपण त्याच पद्धतीने धरायचं, मधल्या भागाला धरायचं, परत साईडला 32.5 माप आलं पाहिजे. बघा 32.5 परफेक्ट आलेलं आहे. त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग कुठं प्रॉब्लेम येत नाही, काय नाही, आणि ब्लाऊज व्यवस्थित होतं. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल. आणि आता सांगतो, शेवटी सगळं फिटिंग झालेलं आहे, तर तुम्हाला सेंटर बघायचा असेल ब्लाऊजचा तर हा मागचा भागाचा सेंटर झाला, तर ही हुकलुक पट्टी जे काय वाढीव पट्टी आहे ती बरोबर याच्यावर बसली पाहिजे या हिशोबाने, आणि हा इकडला साईडचं एका मापात झालं पाहिजे. तसंच ही दुसरी बाजू याच्यावर बसली पाहिजे हुकाच्या, आणि या बघा ही याच्यावर बसली की इथेही चार भाग सारखे आले पाहिजेत, चारी बाजू ह्या सारख्या आल्या पाहिजेत, तेव्हा कुठंही अडचण येत नाही. ह्याच्यावर ह्या वाढीव पट्टीवर हे बसलं पाहिजे, खालच्या भागाखाली बरोबर सेंटरला आलं पाहिजे. आता इथं सेंटर आहे, हे बघा हे सेंटर आहे, हे सेंटरला इथं बरोबर इथं बसलं पाहिजे, हे याच्यावर बसलं पाहिजे आणि हे चार भाग एकसारखे झाले पाहिजेत. कधी कधी बघा असं होतं, असं होता कामा नये, साईड जोडली आहे आणि एवढा गॅप पडलाय तर ते ब्लाऊज नीट बसत नाही. मग तुम्ही म्हणताय ना कटोरीला पीळ पडतं, कटोरी एक मोठी बारीक होती, त्याचं कारण हेच आहे, असं मध्ये एवढा गॅप पडू द्यायचा नाही. हे बरोबर एका इथं आलं पाहिजे सेंटरला, त्याच्यावरती हे व्यवस्थित बसलं पाहिजे. बघा करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल. आता हे दिसतंय असं पूर्ण चारी बाजूनी एकसारखं, हे बघा चारी बाजूचं आहे ना एकसारखं दिसतं की नाही बघा. परफेक्ट माप केलं ना, ही एक भाग, हा एक भाग, दुसरा एक भाग आणि हा चौथा भाग, तर इथं हे पूर्ण एकसारखे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे वाढीव पट्टी मात्र वेगळी आहे एक्स्ट्रा. हां, करा प्रयत्न, नक्की होईल.